महाविकास युवक आघाडीच्या बैठकीत काँग्रेसच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांना विजयी करण्याचा निर्धार करण्यात आला.
गेल्या 5 वर्षात सोलापूर महानगरपालिकेत भाजपची एकहाती सत्ता असूनही शहराचा विकास झाला नाही. 8-8 दिवस पाणीपुरवठा होत नाही. शहरात नवीन रस्ते केले नाहीत. हद्दवाढ भागात अनेक समस्या आहेत. या मूलभूत प्रश्न आणि समस्या सोडवण्यासाठी सोलापूर शहराचा सर्वांगीण विकास होण्यासाठी आमदार प्रणिती शिंदे या खासदार म्हणून भरघोस मतांनी निवडून येणं गरजेचं आहे. यासाठी सोलापूर युवक काँग्रेस अध्यक्ष गणेश डोंगरे यांनी महाविकास युवक आघाडीतील युवक अध्यक्ष आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांना निमंत्रित करून काँग्रेस भवन इथं बैठक घेतली. या बैठकीत युवकांच्या वतीनं उमेदवारी अर्ज भरताना हजारोंच्या संख्येनं युवक सहभागी करणं, युवा मेळावा घेणं, डोअर टू डोअर प्रचार, सोशल मीडिया मजबूत करून महाविकास आघाडीनं केलेली कामं पोहोचवणं अशा विविध विषयांवर महाविकास युवक आघाडीचे प्रमुख गणेश डोंगरे, अक्षय वाकसे, विठ्ठल वानकर, बालाजी चौगुले यांनी मनोगत व्यक्त केलं. आभार सुनील सारंगी यांनी मानले. या बैठकीनंतर जनवात्सल्य कार्यालय इथं माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांची भेट घेण्यात आली.